भारतीय जनता पार्टीचा नव्या मुंबईचा ग्राफ फार उंचावलेला आहे. फार मोठी संख्या आपल्याकडे चांगल्या कार्यकर्त्यांची आहे, अनुभवी कार्यकर्त्यांची आहे. सगळे ज्येष्ठ नगरसेवक देखील या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बांधणीसाठी फार काही त्या ठिकाणी त्रास होईल असं नाही, परंतु ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पण जाता कामा नये. पण मला गेल्या नऊ वर्षामध्ये महामंत्री, त्याच्यानंतर एक वर्ष उपाध्यक्षपद हे सांभाळताना जे जे त्या ठिकाणी मला सहकार्य आपल्या लाडक्या आमदार म्हणतात आहे म्हात्रे असतील, आपले सन्माननीय रामचंद्र घरत साहेब असतील, यांच्याकडून लाभलं. तुमच्याकडून देखील त्या त्या वेळेला कार्यक्रम करताना, बैठका घेताना देखील मला त्या ठिकाणी तुमची साथ लाभली आणि तुमच्या सहकार्याबद्दल पहिल्यांदा मी तुमचा सगळ्यांचा आभार मानतो. कारण तुम्ही मला त्या त्या वेळेला मदत केली, त्या त्या वेळेला सहकार्य केलं, म्हणून आपण बऱ्याचशा बैठका आणि बऱ्याचशा संघटनात्मक रचना पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी यशस्वी झालो. मी दोन तीन गोष्टी या ठिकाणी सांगू इच्छितो. पहा, आता मी जिल्हाध्यक्ष झालेलो आहे. आपल्याला सं संघटनात्मक बांधणी जी आहे, परंतु आपल्याला बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, मंडळ स्तरावरची रचना, जिल्ह्याची रचना, जिल्ह्यानंतर आपली प्रकोष्ठ, मोर्चे, ही सगळी बांधणी आपल्याला ह्या काही दिवसात करणं अपेक्षित आहे. वरिष्ठांकडून जे जे संदेश त्या येतील त्याप्रमाणे आपण सगळेजण काम करणार आहोत. परंतु उद्यापासून जिल्ह्याची कार्यकारिणी असेल, आपल्या प्रकोष्ठ त्या त्या ठिकाणी संयोजक नेमायचे असतील, मोर्चे असतील, महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, अनेक मोर्चे देखील आपले आहेत. ह्या सगळ्यांची रचना ही संघटनात्मक बांधणी आहे. पण ह्या रचनेच्या माध्यमातूनच आपल्याला त्या ठिकाणी आपण ग्रासरूटवर आपला कार्यकर्ता त्या तयार करणार आहोत. आणि ही तयार करताना आपल्याला कोणी नवीन आहे, कोणी जुना आहे, हा भेदभाव त्या ठिकाणी करून चालणार नाही. आपल्याला सगळा कार्यकर्ता, सगळे कार्यकर्ते बघा, आळंदीची दिंडी जाते, त्या दिंडीमध्ये कोणी भाविकही जातो, कोणी लुटारूही जातो, कोणी चोरही जातो, कोणी सगळे जातात. त्यावेळी देव काय त्या ठिकाणी सांगतो का मी तुम्ही भाविक आहात, तुम्ही जा, बाकी कोणी येऊ नका, असे काही असतील ही कुठे कुठे त्या त्या ठिकाणी. परंतु आपला कार्यकर्ता सक्षम असला पाहिजे. शेवटी आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर तेवढा मतदान होत असतं. आज दोन दोन आमदार आपल्याकडे आहेत, मंत्री आहेत, आज एवढी मोठी संख्या नगरसेवकांची आहे. ही संख्या कशामुळे होते तर तुम्हाला सक्षम असलेल्या कार्यकर्त्यांमुळे होते, तुम्ही केलेल्या ग्रासरूटवरच्या कामांमुळे त्या ठिकाणी होते. आमदार आपल्या सक्षम आहेत, मंत्री महोदय सक्षम आहेत, अनेक समस्या आहेत. आपलं शहर, आपला नवी मुंबई ही झोपडपट्टी भाग पण आहे, गावही आहे, शहरही आहे. त्या सगळ्यांना त्या ठिकाणी सामावून घेऊन सगळ्यांच्या वेळच्या त्या त्या वेळच्या समस्या यांचं निराकरण करण्याचं काम आपले वरिष्ठ करतच आहेत. परंतु यापुढे देखील ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी असतील तुम्ही देखील ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा. निश्चितपणे आपण या सगळ्या गोष्टींचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू.
आपल्याकडं आज आपले या ठिकाणी आपले आमदार आहेत, आपल्या मंत्री महोदय आहेत, आपली राज्यात सत्ता आहे, आपली केंद्रात सत्ता आहे. देवेंद्र फडणवीस सारखे सक्षम मुख्यमंत्री आपल्याला ह्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण काम करतो. बावनकुळे साहेब आपले प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली काम करतो. आताच कार्यकारी अध्यक्ष जे आहेत रवीजी चव्हाण साहेब, आजच त्यांची माझी भेट झाली सर, त्यांना देखील त्यांचं देखील ह्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळते. अशा अनेक आपल्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा नेत्यांच्यामुळं ह्या ठिकाणी आपण आज काम करणं, आपल्याला उलट अभिमान वाटला पाहिजे. आपल्याला काम करणं किती सोपं आहे. जरा जरा विचार करा, आपला आमदारच नसते तर, आपले मंत्री महोदयच नसते तर आपल्याला किती त्या ठिकाणी प्रवाहाच्या उलट जाऊन काम करावं लागलं असतं. आज आपण हकेला त्या ठिकाणी आपले मंत्री महोदय असतील, आपले त्या ठिकाणी आमदार असतील, आपण त्यांना आवाज देऊ शकतो, आपल्या समस्या सुटू शकतात. पण माझा विश्वास आहे की आपल्या सगळ्या समस्या त्या सोडवण्यासाठी त्यांच्यामार्फत मदत मिळेल. ज्या ज्या आपल्याला संघटनात्मक रचना करायच्या आहेत त्या देखील रचना आपल्याला पूर्ण करण्यासाठी सगळ्यांची मदत हवी आहे. त्याचबरोबर आपल्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, महापालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आपण त्यासाठीच प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. हा देखील अजेंडा आपला असणार आहे. पण आपली भले चार पाच कामांचीच लिस्ट आहे, परंतु ती मोठी आहे. आपल्याला फार चांगल्या प्रकारे काम करावं लागेल. प्रत्येक कार्यकर्त्याकडं वेगळ्या प्रकारची एक कुशलता असते, कौशल्य असतं. लक्षात ठेवा, प्रत्येक सचिन, मी कालही उदाहरण दिलं एका ठिकाणी, सचिन तेंडुलकर त्या ठिकाणी खेळला, आज भारतरत्न मिळालं, जगविख्यात क्रिकेटपटू बनला. परंतु जर त्यांनी सांगितलं असतं की मला दहा प्लेअर नको, मी एकटाच त्या ठिकाणी खेळेन, होऊ शकलं असतं का मला सांगा? कोणीतरी चांगली बॉलिंग केली, कोणीतरी चांगली बॅटिंग केली, कोणीतरी त्या ठिकाणी चांगली फिल्डिंग केली, टीमवर्क त्या ठिकाणी केलं, सर्वोत्तम खेळ खेळला आणि जिंकले, तेव्हा सचिन तेंडुलकर उत्तम क्रिकेटपटू झाला. आपल्यालाही तसंच करावं लागेल. कोणी छोटा मोठा असा नाही, प्रत्येकजण भारतीय जनता पार्टीचा कमिटेड कार्यकर्ता आहे. प्रत्येकाची आपापली एक जबाबदारी आहे, प्रत्येकाकडे वेगळ्या प्रकारचं कौशल्य असतं, त्या कौशल्याचा उपयोग आपण करून घेऊ. कुणी नाराज व्हायचं कारण नाहीये, लक्षात पाळला जाईल. सॉरी, बऱ्याच नेत्यांची मला ह्या ठिकाणी नावं नाही घेता आली, परंतु लोक थोडीशी त्या ठिकाणी उठतात, नेते मंडळींना पुढे जायचं आहे म्हणून सगळ्यांची नावं घेतली नाही, माफ करा. पहिलाच आता माझं भाषण आहे जिल्हाध्यक्षांनंतर, परंतु ह्या पुढे तसं होणार नाही. आणि प्रोटोकॉलच्या बाबतीत आपण निश्चित स्वरूपामध्ये एक आपली प्रणाली आहे जी वरिष्ठांशी चर्चा करू आणि आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी फोटो असायत, लोकल पातळीवर आपण कशा पद्धतीने द्यावं त्यांचा प्रश्न आहे, परंतु एक प्रोटोकॉल आपण निश्चितपणे पाळू. ह्या पुढच्या बऱ्याचशा रचना आपण करताना सगळ्या विश्वासात घेऊ, सगळे नेतेगण ह्या ठिकाणी आहेत, सगळे टीमवर्कने आपण काम करू. आणि मी स्वतः ही शाळा आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी मी केल्या, त्या टीमवर्कने केल्या. डॉक्टर राजेश पाटील एकटा काही करू शकत नाही. तसा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताना मी सगळ्या तुमच्या मदतीनं त्या ठिकाणी काम करेन, तुमच्या बरोबरीनं काम करेन, म्हणून एक विश्वास बाळगा. माझ्याकडे जबाबदारी दिली आहे म्हणून फार मी मोठा झालो, फार माझ्याकडे काहीतरी आलं असं नाही, परंतु आपल्या भारतीय जनता पार्टीची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. मी निश्चित स्वरूपामध्ये आपले मंत्री महोदय सन्मान्य गणेशजी नाईक साहेब असतील, आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे असतील, आपले त्या ठिकाणी माजी खासदार संजीवजी नाईक साहेब असतील, सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण निश्चित स्वरूपामध्ये या नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीची वाटचाल जी घोडदौड आहे, जी चांगल्या प्रकारे चालू आहे, परंतु आणखी वाढवण्यासाठीचा आपण प्रयत्न करू. आणि येत्या कालावधीमध्ये ज्या ज्या निवडणुका त्या ठिकाणी होतील, पहिलीच महापालिकेची निवडणूक होईल, त्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येनं म्हणजे रेकॉर्ड ब्रेक संख्येनं नगरसेवक त्या ठिकाणी येतील अशा पद्धतीचा संकल्प आपण सगळ्यांनी करूया. आणि पुन्हा एकदा मला जिल्हाध्यक्ष जबाबदारी ही आपल्या वरिष्ठांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी असावं एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.